अत्तदीप भव मित्रांनो, मी किशोर झोटे पुन्हा एकदा स्वागत माझ्या चला शिकूया तंत्रस्नेही होऊया या यूट्यूब चॅनलवरती. सध्या आपण वरिष्ठ वेतन श्रेणी व निवड वेतन श्रेणी प्रशिक्षणासाठी नोंदणी केलेली आहे. त्या संदर्भात जर काही त्रुटी राहिली असेल नोंदणीमध्ये दुरुस्तीबाबत तर ती सुविधा आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे. या साईटवर आल्यानंतर आपण स्क्रॉल केल्यानंतर इथे आपल्याला दिसते बघा, दुरुस्तीसाठी येथे क्लिक करा या शब्दावरती आपल्याला इथे क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपला जो शालार्थ I D असेल किंवा समाज कल्याणचा जो I D असेल त्यानुसार आपल्याला ही टॅब निवडायचा आहे. वरती शालार्थचा आहे, इथे आपल्याला शालार्थ I D enter करायचा आहे. इथे शालार्थ I D टाकल्यावरती सर्च या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपला मोबाईल नंबर येणार आहे, त्यातला आपल्याला सेंड ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर पॉपअप विंडो येईल, O T P send successfully, त्याला आपल्याला ओके करायचं आहे. तो ओ टी पी इथे आपल्याला टाकायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर आपल्याला व्हेरीफाय करून घ्यायचं आहे. व्हेरीफायवरती क्लिक केल्यानंतर इथे आपल्याला सर्व माहिती येणार आहे. ती माहिती आपल्याला बघून घ्यायची आहे. आपलं मराठीतलं नाव, माध्यम जे काही निवडलं आहे ते, जिथे आपल्याला दुरुस्ती करायची असेल ती दुरुस्ती आपण इथे करू शकतो. इथे आपण शाळेचं नाव मराठीतून, त्यानंतर प्रशिक्षणाचं साहित्य कोणत्या भाषेत हवे, शे प्रशिक्षणाचा प्रकार आणि पात्र असणाऱ्या प्रशिक्षण गट एवढी आपण इथे माहिती अपडेट आपली करू शकतो. ती माहिती भरून झाल्यानंतर इथे आपल्याला अपडेट अँड सेव्ह, सर्वात खाली जे अपडेट अँड सेव्ह बटन आहे त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशी पॉपअप विंडो येईल आपल्याला की टीचर अपडेट सक्सेसफुली, ओके या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा पावती येणार आहे. तर ही पावती ज्यांच्याकडे नसेल त्यांना ही पावती आपल्याला पुन्हा इथून डाउनलोड करून घेता येणार आहे. डाउनलोड पी डी एफवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला याला स्क्रीनशॉटसुद्धा काढून घ्यायचा आहे आपल्या माहितीस्तव. तर अशा पद्धतीने ज्यांना रिसिप्ट मिळाली नव्हती ते रिसिप्ट मिळू शकतात. तर या पद्धतीने आपण ही माहिती आजच अपडेट करून घ्यावी. तर या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटत पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय तंत्रज्ञान.